हाय हॅलो नमस्कार फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझ्या परत एका नवीन रेसिपीमध्ये. तर आज आपण गावरान पद्धतीने टोमॅटोची चटणी करणार आहे. याच्यासाठी मी घेतलेला आहे tomato, कांदा, लसूण, कांद्याची पात आणि हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे. तर इथे लसूण मी थोडा जास्त घेतलेला आहे आणि जाडसर असा ठेचून घेतलेला आहे. तर इथे कढई ठेवलेली आहे, कढईमध्ये छान तेल टाकलेलं आहे आणि तेलामध्येच मी tomato सोडलेले आहे. तर तेलाला छान तापू द्यायचा आहे आणि नंतरच tomato टाकून घ्यायचा आहे. तर बघा इथे तेल थोडं जास्त घ्यायचं आहे कारण की टोमॅटोची चटणी आहे त्याच्यासाठी. तर टोमॅटोमध्येच मी मिरच्यासुद्धा टाकून घेतलेल्या आहे. फिरवून घ्यायचा आहे आपल्याला, गॅस मिडियम ठेवायचा आहे. आणि जेव्हा तुम्ही टोमॅटोची चटणी करत असाल तर ह्या पद्धतीने एकदा नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला खूप जास्त आवडेल. नंतर मी इथे कांद्याची पात टाकून घेतलेले आहे कारण की आता कांद्याचं सीझन चालू आहे, त्याच्यामुळे लाजवाब अशी ही टोमॅटोची चटणी होते कांद्याच्या पातीची. तर कांद्याची पातसुद्धा टाकून घेतलेले आहे आणि छान असं फिरवून घ्यायचं आहे. गॅसना मिडियम ठेवून घ्यायचा आहे. आणि बघू शकता तुम्ही इथे किती छान असं याला म्हणजे शिजू द्यायचं आहे आपल्याला. आणि त्याच्यानंतर आपण याच्यामध्ये मीठ टाकून घ्यायचं आहे. मीठ टाकल्याने ना tomato आहे ते सॉफ्ट होणार, मऊ पडणार, त्याच्यामुळेच आपल्याला इथे मीठ टाकून हलवून घ्यायचं आहे आणि याच्यावरती झाकण झाकून घ्यायचं आहे. चार ते पाच मिनिटे अगदीच झाल्यानंतर बघू शकता तुम्ही इथे आपले tomato छान असे सॉफ्ट झालेले आहे, मिरच्यासुद्धा सॉफ्ट झालेल्या आहे आणि कांद्याची पात तर सॉफ्ट होणारच कारण की ती कोवळी असल्यामुळे. आणि इथे बघा मी अशी चम्मचच्या सहाय्याने अशी स्मॅश करून घेत आहे, जेणेकरून आपल्याला जो tomato म्हणजे त्याचा बाईट असते तो यायला नको, असं स्मॅश चटणी खूप भारी लागते. तर बघा इथे मी टोमॅटोला चम्मचच्या सहाय्याने स्मॅश करून घेतलेला आहे. आता आपण टाकून घेऊया याच्यामध्ये लाल तिखट. तर इथे चवीनुसार मी लाल तिखट टाकून घेत आहे. आपण ऑलरेडी हिरव्या मिरच्या टाकलेल्या आहेत त्याच्यामुळे तुम्ही चवीनुसार याच्यामध्ये लाल तिखट टाकू शकता. तर बघा छान असं लाल तिखट टाकून झाल्यानंतर आपल्याला ना फिरवून घ्यायचं आहे. तर भरपूर वेळेस फिरवत राहायचं आहे म्हणजे जेणेकरून टोमॅटोला सगळं तिखट मीठ वगैरे लागलं पाहिजे. मीठ तर ऑलरेडी आपण टाकूनच घेतलेलं आहे. आपल्याला चम्मचच्या सहाय्याने अधेमध्ये स्मॅश करून घ्यायचं आहे. तर बघा आता ही चटणी ना कमी गॅसवरती छान अशी शिजू द्यायची आहे आणि दिसायला किती भारी दिसत आहे फ्रेंड्स. तर बघा लसूण मी ठेचून घेतलेला आहे जाडसर असा, लसूण जास्त घ्यायचा आहे, खूप भारी टेस्ट येते. आणि लसूण असा वरतून टाकून फिरवून घ्यायचा आहे. लसूण हा फोडणीमध्ये टाकू नका, टेस्ट अजिबात चांगली येत नाही, त्याच्यामुळे वरतून लसूण टाका.
खूप भारी टेस्ट येते. आणि भरपूर असा सांबार टाकून घ्यायचा आहे वरतून, जेणेकरून चटणीला चव ही दुप्पट येईल. तर बघा फिरवून घेतलेला आहे मी, स्मेल तर खूपच छान येत आहे. आणि याला आता कमी गॅसवरती ना आपण झाकून घेऊया, म्हणजे छान सहा ते सात मिनिटे अधेमध्ये चेक करत राहायचं आहे. तर बघा आपली चटणी ना पाच ते सहा मिनिटे झाल्यानंतर बघूया किती छान असं तेल सुटलेलं आहे चटणीला. तर फिरवून घेत आहे मी आणि तुम्ही बघू शकता चटणी किती भारी दिसत आहे. ही चटणी ना पोळीसोबत किंवा भातासोबत किंवा भाकरीसोबत खूपच छान लागते. परत मी वरतून थोडासा सांबार टाकून घेते आणि इथे बघा आपली चटणी ना ही रेडी झालेली आहे. तर मी इथे गॅससुद्धा बंद करून घेतलेला आहे. तर तुम्ही बघू शकता किती छान अशी दिसत आहे, जशी दिसत आहे तशीच खायलासुद्धा भारी लागणार आहे. तर तुम्ही एकदा माझ्या पद्धतीने ही गावरान पद्धतीची टोमॅटोची चटणी एकदा करून बघा. एकदा कराल तर तुम्ही परत परत हीच पद्धत वापरून कराल. तर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर एकदा माझ्या चॅनलला चेकआउट करा आणि नंतरच माझ्या चॅनलला subscribe करा. मी माझ्या चॅनलवरती भरपूर अशा रेसिपीज अपलोड केलेल्या आहे, हेल्दी रेसिपीज आणि वजन कमी कसं करते त्याच्यासाठी सुद्धा रेसिपी मी अपलोड केलेल्या आहे. अगदीच कमी तेलामध्ये आणि कमी मसाल्यामध्ये कशा भाज्या करता येईल ते सुद्धा मी अपलोड केलेले आहे. तर एकदम सिंपल पद्धतीने मी इथे रेसिपीज अपलोड करत असते. तर त्याच्यासाठी तुम्ही माझ्या चॅनलला एकदा नक्की चेकआउट करा आणि नंतरच माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि subscribe करायला विसरू नका. तर भेटूया परत, बाय.